नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते. महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसांसाठी देशाच्या राजकारणात सर्वात मोठा राजकीय भूकंप. तब्बल 20 वर्षानंतर राज्यात सर्वात मोठी युती शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टी यांना मात्र धस्स करणारी, काळजामध्ये आवाज करणारी बातमी. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? महाराष्ट्र राज्याच्या राजकारणामध्ये आगामी काही दिवसांमध्ये महापालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुका होत आहेत. या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात आता मात्र उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र झाल्याने सर्वात मोठी राजकीय क्रांती महाराष्ट्रात घडणार आहे. शिंदेगटाला हा मोठा धक्का असेल, कारण की उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकत्र येऊ नये म्हणून शिंदेगटाने सर्वतोपरी प्रयत्न केले होते. यालाच भाजपचा देखील दुजोरा मिळत होता. जर ठाकरे बंधू एकत्र झाले तर मुंबईसह महाराष्ट्रात आपली डाळ कधीही शिजणार नाही, हे भाजपला पहिल्यापासून माहीत होते. त्यामुळे राज ठाकरेंची सलगी करून उद्धव ठाकरेवर टीका करायचे धोरण भाजपने आणि शिंदेंनी ठरवले होते. मात्र याला आता खूप मोठा धक्का बसला आहे, कारण की राज ठाकरेंनी भाजपचा कावा ओळखला आहे, तर शिंदेगटाची जी हिंमत आहे ती ओळखली आहे. कारण की राज ठाकरेंना जवळ करून उद्धव ठाकरेंवरती प्रहार करायचा आणि भाजपसोबत युती करून सत्तेत स्थापन व्हायचं, हा शिंदेगटाचा काव होता. आणि ठाकरेंवरती जर आपण हल्ला केला तर राज ठाकरेंना जवळ करायचं, ही भाजपची पहिल्यापासूनची नीती होती. आणि या दोन्ही नीत्या राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी ओळखल्या आणि राज्याच्या राजकारणात दोन्ही बंधू पुढील आठवड्यात आपल्या युतीचा पुन्हा श्रीगणेशा करून मुंबईसह महाराष्ट्र पुन्हा एकत्र करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. याचमुळे आगामी काही दिवसात उद्धव ठाकरे, राज ठाकरे एकाच मंचावर येऊन युतीची घोषणा होणार आहे. याला संजय राऊत यांनी दुजोरा दिला आहे. त्यामुळे देशाच्या नव्हे, संपूर्ण राज्याच्या राजकारणात हा सर्वात मोठा उलटफेर असेल. मित्रांनो, शिंदे गटातील बहुतांश नेते साथ सोडतील अशी शक्यता आहे. आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.